पाचशे रुपये देऊन रुपये आता मग दमडा नाही म्हणून थंड पडलो ना पडला अकराशे मला त्यांना एवढंच सांगायचंय की आमच्यावर टक्केवारीचा सा आरोप ज्या सावंतांनी केला त्यांना एवढंच विचारायचंय की तुमच्या भ्रष्ट मार्गाने जर आम्ही पैसा कमावला असता तर आम्ही सुद्धा ज्या भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीन मध्ये पालतं पडला असतो की शुद्ध होऊन निघो आणि त्यांच्याकडे जाऊ अरे इमानदार आहेत म्हणून तर खुद्दा राहून कुणाच्या ना घाबरता इथं आहे आणि तुम्ही बेमान आहे म्हणून तर शुद्ध व्हायला तिकडे पालतंड आम्ही हे काय परिस्थिती ना तुमच्यापेक्षा थोडं गरीब असू आम्ही पण याचा अर्थ तर तुम्ही असा काढत असाल तर मला सावंत साहेबांना विचारायचंय की आख्या राज्यातल्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यात शेण कोणी खाल्लं त्या शेण खाणाऱ्या माणसाचं नाव सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी जाहीर करावं हे सुद्धा आव्हान माझं आजच्या सभेच्या माध्यमातनं तानाजी सावंतांना